पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या ह्या यूट्यूब चॅनलवर आणि ह्या व्हिडिओमध्ये. तर आजचं आहे काय की आपले जे आहेत ना नर्सरीमध्ये पूर्ण रोपं तयार झालेले आहे ना, त्यांना आता लावून काढायचे आहे. बघा पूर्ण तिथपर्यंत आपले सहा जे आहेत ना ओली सहा ते तयार झालेले आहे लावून आपला मल्चिंग पेपर. तर ही आपलं ही आपली छोटी छोटी टरबूजची आहेत रोपं, ती लावून काढायची आहे. बघा सकाळी मी लावून पाहिलं इथपर्यंत, इथं ते इथं दिसत नसेल कारण की बारकी एकदम आहे रोप. बघा तर अशी आहे एकदम छोटी छोटी, तर ह्यांना लावून काढू. एवढी छोटी लावणार नव्हता पण ते ट्रे जे आहेत ना ते जास्तच बारके आहेत, त्याच्यामध्ये ते मूल नाही तयार होत ना, त्याच्यामुळे फटाफट लावून काढतो. जमिनीमध्येच बरोबर मूल जातील ना, फटाफट होऊन जाईल. तर चला लावूया फटाफट. बघा अशी आहे छोटी छोटी रोपं आपले, बाकी तिकडे पण आहे ट्रेमध्ये, आणि हा ट्रे संपून घेऊ, मग दुसरा तिकडे दाखवतो तुम्हाला मी. हे लावून घेऊ फटाफट. चला <clears throat> तर कसं मी लावतो ते पण दाखवतो तुम्हाला मी. चला दाखवू. तर असं आहे ट्रेमध्ये चौकोन आहे, तर त्याला असं धरून ना उपटायचा पण बरोबर निघत नाही. बघा त्याची मूल जे आहेत ना ती बरोबर आलीत, पण थोडं फुटून गेले असं वाटतंय. बघा साईडला म्हणजे ही बघा त्याची मूल आहेत ना बरोबर आलीत, पण अजून पण थोडे दिवस ठेवले असते ना पूर्ण मूल जे आहेत ना ती पूर्ण ही कोकोपीट आहे ना त्याला झाकून घेईल, मग चांगलं हे होईल. चला ह्याच्यामध्ये टाकलं याला, थोडं मातीने पुरून घेऊ. मग असं असे सगळं लावायचे आहे असे करून पुन्हा एकदा दुसरा घेऊ रोप, बघू. बघा असं मी ह्याला धरून ना खेचतो ना तेव्हा तर चांगलं वाटतंय, पण नंतर फुटून जातं. बघा चांगला दिसत आहे हा छोटा छोटा. ह्याच्यामध्ये टाकू याला, ह्याच्यामध्ये जास्त खाल गेलाय बघा, असं लावायचे आहे. आता एक तिसरा घेऊ, त्याला पण बघू. याची जी मुलं आहेत ना ती बरोबर आलीच नाही, त्याच्यामुळे बरोबर निघत नाही, तर तुटतंय वाटतंय, म्हणजे सावकाश काढावं लागेल. असं टाकलंय बघा ह्याच्यात.
तर मला सगळी लावायची आहे. एक ट्रेमध्ये शंभर एवढी आहेत, टाईम तर लागेल, तिथपर्यंत लावायचे आहेत. तर चला मी फटाफट लावून घेतो. चला असं निघणं पाहिजे यो. तर मित्रांनो आपण दोन ओली संपून घेतले आणि दोन ट्रे मधले थोडे पण राहिलेत झाडं म्हणजे रोपं. हां, तर दोन ओली झालेत आपले. बघा, ह्याला लावली रोपं आणि त्याला पण लावली पूर्णपणे. अजून चार राहिले, त्याच्या प पलीकडची पण लावायची आहे. पण चार जितके मी पेपर म्हणजे हे प्लास्टिक आण प्लास्टिक अंथरून घेतले ना, हे पूर्ण कंप्लीट करायचेच आहेत. पण आता उद्या करू, कारण की ते त्याच्यातून ना ते रोपच नाही निघत, म्हणजे त्याचं पूर्ण कोकोपीट आहे ना ते पडून जातं. तर उद्या थोडं सुकेल ना तर तेव्हा नंतर लावून घेऊ. आत्ता याच्यात माती म्हणजे आहे ना ती कमी आहे, तर माती टाकत आहे तिकडे. बस पाणी चालू करेन आता ना, माती भिजेल. तर आपण पाणी चालू करून घेऊ, कारण की जी दुसरी माती ही पूर्ण गरम आहे ना, ती त्याला लागेल ना, थोडं हे होईल. त्याच्याने पाणी चालू करू आणि थोडं थंड होईल तो एक ना एखादे, तर पाणी चालू करून घेऊ. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवू, कारण की स्टेप बाय स्टेप व्हिडिओ दाखवायचा आहे तुम्हाला की कसं मी स्टार्टिंग करीन, पूर्ण दाखवीन तुम्हाला. तर चला संपू व्हिडिओ. तर बघा टमाटरला पूर्ण मी मात माती बुंदा, टमाटरचे एकदम जे झाड आहे ना त्याचे खा खालती माती अशी लावली ना, तर त्याला जास्ती ताकद आली, अजून जास्त हिरवं प्रमाणे झालं आहे. तर चला आजचा व्हिडिओ संपू फटाफट आणि पाणी देऊ त्यांना. तर चला आजचा व्हिडिओ मी रोपं लावत होता.
तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि लाईक करू लाईक करायला विसरू नका, कारण की लाईक केलं तर तुम्हाला लवकरात लवकर माझे व्हिडिओ भेटत राहतील. चला भेटूया त्याच्या दुसऱ्या दिवशी. Bye bye.